नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं एकदा पुन्हा माझ्या YouTubewala aari work चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या क्लासचा सातवा दिवस आहे आणि आज आपण इथं जे आरी वर्कमध्ये थ्रेडचं वर्क बघतोय. तर सुरुवातीला आपण आत्तापर्यंत आपले किती क्लास झाले, तर 6 क्लास झाले. आणि 6 क्लासमध्ये आपण काय काय केलं, तर सुरुवातीच्या 2 क्लासमध्ये आपण मटेरियलची माहिती घेतली, कुठलं मटेरियल वापरायचं, कसं वापरायचं, त्याची काळजी कशी घ्यायची. त्यानंतर आपण इथं दुसऱ्या तिसऱ्या त्या आपण बाकीच्या ज्या 3 क्लासमध्ये आपण इथं हे थ्रेड वर्क शिकलेलं आहोत, आपण चेन स्टिच शिकलेलो आहोत, बॅक स्टेन स्टिच शिकलेलो आहोत, त्यानंतर रनिंग स्टिच, स्टेम स्टिच, त्यानंतर त्याच्यामध्येच रनिंग स्टिचमध्येच आपण वेब स्टिच शिकलेलो आहोत आणि अशा प्रकारचे फ्लॉवर करायची आपण एक स्टिच शिकलेलो आहोत. ठीक आहे, तसंच मी तुम्हाला मागच्या क्लासमध्ये तुम्हाला मी एक हे एक डिझाईन काढून दिलं होतं आणि त्याचं तुम्हाला फ्लॉवर बनवायला सांगितलं होतं ह्या स्टिचचा वापर करून. तर मी अशी आशा करते, मला तसं अजून कोणी कमेंट केली नाही की ताई कुठल्या ताईनं प्रॅक्टिस केली आणि त्यांना जमलं आहे. तर आपण आज बघणार आहोत. आता इथं मी हा डोली थ्रेड यूज न करता डायरेक्ट मी सिल्क थ्रेड यूज करणार आहे, कारण आपलं सगळं जे काम आहे हे तुम्हाला शिकवण्यासाठी फक्त आपण डोली थ्रेड, तुम्हाला जर सिल्क थ्रेड नसेल जमत तर तुम्ही तिथं डोली थ्रेडच यूज करा, पण मी तुम्हाला सिल्क थ्रेडचाच वापर करून इथं आता हे बाकीचं वर्क करून दाखवणार आहे. तर आता आपण हे जे फ्लॉवर आणि हे जे लीफ आहे, हा जो स्टेम आहे, हे कसं आपण आरी वर्कनं सुद्धा आरी सिल्क थ्रेडनं करायचं आहे हे आपण इथं बघणार आहोत. तर सुरुवातीला आता आपण हा जो वरचा पोर्शन आहे त्याचा हा बघून घेणार आहोत. आतापर्यंत कुठल्या म्हणजे ताई जर आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि त्या पहिल्यांदा जर का हा व्हिडिओ बघत असतील, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट करत चला, लाईक करत चला. त्याशिवाय मला कळणार नाही की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात नाही आवडतात. तुम्ही जास्तीत जास्त कमेंट केला तर पुढे मला करायलासुद्धा प्रोत्साहन मिळेल, उत्साह राहील. तेव्हा तुम्हाला जे काही तुमच्या क्वेरीज असतील, तुम्हाला काय मांडायचं मत, तुमचं मत असेल तर तुम्ही इथं सांगू शकता. ठीक आहे, किंवा ह्या ज्या स्टेम आहेत, ह्या ज्या स्टिचेस आपण केलेल्या आहेत, ह्या तुम्हाला जमलात नाही जमलात ह्या ह्याच्या पण तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. ओके, तर हे याला सिल्क थ्रेड म्हणतात. हे थ्रेड बघू शकता, हे इथं मी कलरचे सिल्क थ्रेड घेतलेले आहेत. हे डोली थ्रेडचा आपण आधी वर्क केलेलं आहे आणि आता हे मी सिल्क थ्रेड यूज केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हा रेड कलरचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण इथं वरचं हे जे फ्लॉवर आहे ह्याला आपण स्टिच करूयात. तर सुरुवातीला काय करायचं, आता जसे इथं बघा, मी हे सिल्क थ्रेड घेतलेलं आहे. मी सहा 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 ह्याचा इकडनं 6 थ्रेड आणि इकडनं असे टोटल हे 12 थ्रेड आहेत. तर तुम्ही असं त्याला एखाद्या वस्तूला गुंडाळून ते एकत्र करून घेऊन मग इथं त्याला गाठ मारू शकता. जसं मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, ही सुई जे तुम्ही आहे तुम्हाला जर नाही भेटली तर तुम्ही शॉपमध्ये वगैरे जाऊन तिथं त्यांना सुईचे आपले सिल्क थ्रेडचे जे गोंडे, साडीचे गोंडे करायची सुई लागते एवढंच त्यांना सांगा, ते तुम्हाला ही सुई देतील. आणि या सुईच्याच थ्रू आपण इथं आता वर्क करणार आहोत. ठीक आहे, तर जास्त वेळ न घालवता आपण फ्लॉवर बनवायला घेऊयात. सुरुवातीला इथून आपण एक खालच्या बाजूनं सुई वरती काढून घेणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर ना त्याच्या शेजारीच अशी ओढून घ्यायची. ठीक आहे, तसंच थोडासा इथून थोडासा एक गॅप ठेवून इथून परत आपण ही सुई अशी वरती घेणार आहोत. त्यानंतर इथून थोडासा अंतर ठेवून परत अशा प्रकारे आपण हा पूर्ण सर्कल करून घेणार आहोत. तुम्हाला तुमच्याकडे जे कुठले कलर अवेलेबल असतील त्या कलरच्या अनुसार तुम्ही केलं तरी ठीक आहे. आता हे असं आपण कंप्लीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना हा मी ब्ल्यू धागा घेतलेला आहे, डार्क ब्ल्यू. आता कलरमध्ये धागे घ्या म्हणजे फ्लॉवर उठून दिसेल तुमचं. ठीक आहे, आता आम्ही सिल्क थ्रेडमध्येच घेतलेला आहे हा आपण. आता हा जो आतला सर्कल आहे इथून आपण करणार आहोत. जे आपण लेझी डेझीज जे आपण केलं होतं ते आपण आतून स्टिच टाकणार आहोत. ठीक आहे, तर आता सुरुवातीला खालून वरती घ्यायचं, त्यानंतर इथून घालायचा आणि जिथून आत्ता आपण वरती धागा काढला तिथून परत खाली घालायचं. ठीक आहे, बघा आला लेझी डेझी, ओढायचं नाही जास्त. परत दुसरं, शिकण्यासाठी तुम्ही मोठे मोठे टाके घेतले तरी चालतील. लगेच लगेच फ्लॉवर व्यवस्थित येत नाही, पण प्रॅक्टिस केल्याशिवाय सुद्धा जमणार नाही. त्यामुळे जसं होईल तसं होईल. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसऱ्यांदा तरी बरोबर येईल. ठीक आहे. आता अजून हे आपलं विरळ विरळ आहे, ह्याच्यात म्हणजे अजून आपल्याला एक दोन वेळा परत एक राऊंड द्यावा लागतो, तेव्हा ते तुमचं फ्लॉवर व्यवस्थित येईल. सावकाश करा, एक गडबड नाही आहे. तुम्हाला जोपर्यंत एक जमत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित करा. एक तर एक एक गोष्ट तुम्ही परफेक्ट करत गेलात म्हणजे तुम्हाला परत त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. ठीक आहे. आता हे थोडंसं मी ओढून घेतल्यामुळं ते जात नाही, पण तुम्ही ओढताना ओढून घेऊ नका. अशा प्रकारे बघा हे फ्लॉवर असं तयार झालेलं आहे. आता परत काय करायचं, जिथून सुरुवात केली होती तिथून परत वरती काढायचं, परत याच्यामध्ये घालायचं आणि परत खाली घ्यायचं. म्हणजे काय होईल, तुमचं फ्लॉवरला भरून येईल, म्हणजे ते जास्त भरीव वाटेल. आधी जशी आपण सेम प्रोसेस केली तीच सेम प्रोसेस आपल्याला परत करायची आहे, म्हणजे पूर्ण भरून घ्यायचं आहे. ठीक आहे. जसं आपल्याला त्याच्यामध्ये जेवढ्या वेळ बसेल तेवढ्या वेळ करायचं आहे. आता हे फ्लॉवरमध्ये मिक्स कलर यूज करण्यासाठी मी आता हा वेगळा कलर घेतलेला आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर किंवा वेगवेगळे तुम्हाला आवडतील असे कलरसुद्धा मिक्स करू शकता. आपण बघूयात कसं हे फ्लॉवर दिसतंय जेव्हा आपण हे ग्रीन आणि ब्ल्यू आपण एकत्र करू तेव्हा. ह्याच्यामध्ये अजून व्हाईट तुम्ही ॲड केलात तर सुंदरच दिसतं व्हाईट कलर पण.
तुम्ही जेवढा त्याला तुम्ही कलरफुल बनवाल तेवढा ते फ्लॉवर उठून दिसतं. तुम्हाला हवे ते तुम्ही कलर यूज करू शकता. एकदा बघू शकता की बाबा या कलरमध्ये हा कलर मी केला, म्हणजे यानं काय होईल, तुम्हाला आत्ता आयडिया येऊन जाईल. जेव्हा तुम्ही प्रॉपर तुमच्या ब्लाऊजवरती वर्क कराल तेव्हा तुमचं कन्फ्युजन होणार नाही की आपण कुठल्या हे कलर कसा एकत्र दोन्ही कलर थ्रेड आपण वापरलं तर ते कसं दिसेल, याचा थोडासा अंदाज तुम्हाला याच्यावरून येऊन जाईल. त्यामुळं आत्ताच काय आहे ते शिकताना तुम्ही प्रयोग करायचे असतात. त्यानंतर जेव्हा तुम्ही वर्कला सुरुवात करता तेव्हा ते प्रॉपरच वर्क असतं, तेव्हा तुम्ही त्याच्यात परत चेंजेस करू शकत नाही, कारण ते करताना मग परत कापड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जे काही तुम्हाला प्रयोग करायचे आहेत, जे काही तुम्हाला वेगवेगळ्या शिकायचं आहे ते तुम्ही ज्यावेळेस तुम्ही शिकत असता तेव्हाच करायचं. तुम्ही हवे तेवढे कलर मिक्स करून बघा, कलरफुल फ्लॉवर बनवा. हे पण कलर कॉम्बिनेशन सुंदरच वाटतंय. असंच आपण हेही फ्लॉवर पूर्ण असंच पहिला जसं आपण फर्स्ट राऊंड केला तसंच हा पण आपण राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. ठीक आहे, ट्राय करत राहा, केल्याशिवाय ते मला जमणार नाही. आता मी इथं हे पॅरेट कलर यूज केलेला आहे. मी हे तुम्हाला शिकवण्यासाठी वेगवेगळे कलर यूज करते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एकाच कलरमध्ये सगळं कंप्लीट करू शकता. ह्या थ्रेडमुळेच तुम्ही ज्यावेळेस परत आरी वर्कचं बीट्सचं वर्क कराल त्याच्यामध्ये पण कलर बीट्स असतात, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण कुठला कलर कुठे वापरल्यानंतर कुठल्या कलरबरोबर कुठला कलर यूज केल्यानंतर आपलं वर्क हे उठून दिसेल. हे पण तुम्हाला ह्या थ्रेडच्या वर्कमुळे लक्षात येईल. त्यामुळे एकदा मी तर म्हणेन तुम्ही वेगवेगळे कलर यूज करूनच फ्लॉवर्स बनवा, जेणेकरून तुम्हालाही अंदाज येईल की बाबा आपण केलेलं छान येत आहे नाही येते. राहिलेला तर अशा प्रकारे आपण कंप्लीट करून घेणार आहोत.
स्टेम आपण स्टेम स्टिच जे आहे ते यूज करून आपण स्टेम स्टिच करणार आहोत. आता ह्याला मी लॉक करून घेते. स्टेमसाठी मी हा थ्रेड यूज करणार आहे. ठीक आहे, कसं आपण स्टेम स्टिच कसं करायला शिकलेलो आहोत लक्षात आहे तुमच्या. बघा, पहिला इथून आपण टाकावरती घेतला. ठीक आहे, त्यानंतर थोडंसं अंतर सोडून इथे टाका घेतला. इथला टाका आहे, इथून आपण ही सुई वरती काढली, परत त्या दोन्हीमध्ये जेवढं अंतर आहे तेवढं अंतर आपण पुढे घेतलं. हे आपल्याला झालेलं आहे. ठीक आहे, एकदा प्रॅक्टिस करा तुम्ही, त्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. अशा प्रकारचंच फ्लॉवरसुद्धा तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हालाही कॉन्फिडन्स येईल की हां आपल्याला जमतंय, आपण करू शकतो. एका एका स्टिचची 5-5 6-6 वेळा प्रॅक्टिस करा, नावे लक्षात ठेवा, म्हणजे करताना परत तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. हे आपण स्टेम स्टिच आपण स्टेम करण्यासाठी वापरलेलं आहे. लक्षात येत नसेल तर आपण ह्याच्या आधी ह्याच्यावरचा एक व्हिडिओ बनवलेला आहे आधीचा, तो व्हिडिओ आधी व्यवस्थित बघा आणि मग प्रॅक्टिस करून अशा प्रकारे बनवा. पण तुम्ही प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. ठीक आहे, आधी आपण या व्हिडिओमध्ये याच्या डिटेलमध्ये आपण माहिती बघितलेली आहे कसं स्टिच करायचं ते. तर मी इथे पटपट करते त्यामुळे कदाचित तुमच्या लक्षात नाही यायचं. तर आपण जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे की कसं करायचं आहे ते. ठीक आहे, आता हे आपल्या इथं कंप्लीट झालेलं आहे. आपण बाहेरून हे खालून लॉक करून घेणार आहोत. बघा एकदा, आता आपण हे लीफ बनवणार आहोत. लीफसाठी आपण कुठली स्टिच यूज करणार आहोत तर लेझी डेझी. लीफसाठी आपण लेझी डेझी यूज करणार आहोत. बघा, आत्तापर्यंत आपण जेवढ्या स्टिच शिकलो त्या सगळ्या स्टिचचा आपण इथं उपयोग केला आहे.
प्रॅक्टिस करत राहा तुम्ही, प्रॅक्टिस केल्याशिवाय काही लवकर लगेच तुम्हाला लक्षात येणार नाही. त्याची लीफ बनवूया. लीफसाठी आपण लेझी डेझी आपण जसं आधी बनवल्या होत्या, ही जी आहे ही लेझी डेझीची आपण जशी स्टिच बनवली होती त्याचाच त्या स्टिचचा वापर करून आपण इथं हे जे लीफ आहे ते बनवणार आहे. त्यासाठी मी हा सिल्क थ्रेड, ग्रीन कलरचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. बघू शकता, एका बाजूला 7, एका बाजूला 7 अशा टोटल मी 14 दोरे घेतलेले आहेत. तर आधी बघा, त्यानंतर थोडासा दोरे सोडून इथून असं त्याला बघा हे अशा प्रकारे, आणि त्याचं जे डोकं आहे त्या डोक्याच्या तिथून आपण त्याला असा धागा खाली घालणार आहोत. बघा दिसतंय तुम्हाला? ठीक आहे. आता आपण दुसरा लीफ बघणार आहोत. बघा वरती घेतला धागा. ठीक आहे. आता काय करायचं, इथून इथं थोडंसं अंतर सोडून असं इथून जिथं आपण मार्क केलं तिथून त्याला असा बाहेर काढायचा. ठीक आहे. मग हा जो धागा आहे जसं चेन स्टिच आपण केलं होतं त्याच प्रकारे तो धागा ओढून घ्यायचा, सावकाश ओढायचा, गुंता नाही झाला पाहिजे. हे बघा असं आलं लक्षात. आणि मग त्याचं हे जे डोकं आहे इथून खाली हा धागा काढून घ्यायचा. बघा आला. हे आपलं लेझी डेझी स्टिच आहे, त्याच्यापासून आपण हे लीफ बनवलेले आहेत. सोपं आहे, सोपंच आहे. जेव्हा तुम्ही याची प्रॅक्टिस कराल तेव्हा. ठीक आहे. डोली थ्रेडवरती करा, तुम्हाला जर डायरेक्ट सिल्क थ्रेडवरती करायचं असेल त्याच्यावरतीही करा.
पण प्रॅक्टिस केल्याशिवाय काहीही जमणार नाही. इथे पण डोक्यापासून खाली घालायचं. धागा व्यवस्थित पकडा, कारण गुंता होण्याची शक्यता असते. सिल्क थ्रेडचा हाच प्रॉब्लेम असतो, त्याला खूप सावकाश हाताळावं लागतं, नाहीतर तुम्ही अख्खं जे वर्क केलेलं असतं ते एकदा गुंता झाला ना की मग खराब होऊन जातं ते वर्क. एक तर धागा घेताना कमी घ्यायचा. प्रॅक्टिससाठी तुम्ही डोरी थ्रेडच यूज करा, तुम्हाला आयडिया यावी जर का तुम्हाला स्वतःहून प्रॅक्टिस करायची असेल, म्हणून मी तुम्हाला हे सिल्क थ्रेडमध्ये डायरेक्ट दाखवलं आहे. ठीक आहे, आता बघा किती छान आलेत, फ्लॉवरही छान आले, लीफ पण छान आलेत. तर अशा प्रकारे हे तुम्ही घरी लीफ पण किती छान आलेत बघा. त्यानंतर हा स्टेम स्टिच कसं आलं आहे, त्यानंतर फ्लॉवर पण बघा, हे तुम्ही वेगवेगळे कलर तुमचे आवडीने घाला. आणि अजून एक त्याच्यामध्ये राहून गेलं तर हे फ्लॉवर पूर्ण भरेल, म्हणजे हा जो मध्ये मध्ये स्पेस दिसतोय हा पण पूर्ण भरेल. त्यासाठी टाके थोडेसे लूज घालायचे जेणेकरून बाकीचे आपल्या त्यात बसले पाहिजेत. मी सिल्क थ्रेडमध्ये 7-7 धागे 6-6 घेतले होते आणि त्यानंतर हे केलं होतं. तर असंच हे पूर्ण फ्लॉवर गच्च भरून येईल. बघा किती छान आले. तर तुम्ही एकदा घरी प्रॅक्टिस करा. तर आजच्या पुरतं एवढंच, कारण खूप वेळ गेला आपल्याला हे फ्लॉवर बनवण्यासाठी. आता उद्याच्या क्लासमध्ये आपण 2 स्टिच शिकणार आहोत. एक तर उद्याच्या क्लासमध्ये आपण 2 स्टिच शिकणार आहोत. एक फ्रेंच नॉट म्हणजे आपण जे फ्लॉवर पण त्याचा वापर करूनसुद्धा आपण वेगवेगळे फ्लॉवर बनवू शकतो, रोज बनवू शकतो. तुम्हाला बाकीचे जे फ्लॉवरचे प्रकार त्याच्यामध्ये पण आपण छान छान फ्लॉवर त्या स्टिचचा वापर करून बनवू शकतो. तर आपण उद्याच्या भागामध्ये ते बघणार आहोत. तसेच पानाचे प्रकार, लीफ कुठल्या कुठल्या प्रकारचे आपण बनवू शकतो हे आपण त्याच्यामध्ये कंप्लीट करणार आहोत. तर तुम्हाला हे फ्लॉवर कसं वाटलं, हे स्टिचचा वापर करून तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. आता मी ह्या राऊंड शेप घेतलेला आहे, याच्या जागेवर तुम्ही इथं हा शेप घेऊन केलात तरी डायरेक्ट असं केलं तरी चालेल. ठीक आहे, तर ठीक आहे, उद्याच्या क्लासमध्ये आपण ते बघूयात. क्लास कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.